तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. स्वागत करतो आपलं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले मी ब्लॉग सोडले नाही, कारण की मला ड्युटीमुळे, कामामुळे टाईम भेटत नाही. तर आज आपण चाललो आहोत मित्रांनो शिरोडीला. शिरोडी फुलंब्रीपासून एक 10 ते 15 किलोमीटर अंतरावर आहे. तर आपल्याला जायचं शिरोडी आणि डोंगरगाव. तर शिरोडीला जायचं कारण असं आहे की माझा जो साला आहे, तर त्याच्या डोक्यामध्ये भिंत पडली वरतून, गच्चीवरून माकडाने लात मारली आणि भिंत पडली, तर तिचं डोकं वगैरे फुटलेलं आहे. त्याला बघायला चाललो आहे. आणि दुसरं म्हणजे डोंगरगावाला एक महादेवाचं मंदिर आहे, डोंगरावर प्रसिद्ध महादेवाचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आपल्या तिथं पण जायचं आहे. तर चला भेटूया. आणि तुम्ही सध्याला वातावरण बघू शकता, मागचं डोंगर वगैरे किती हिरवं झालं आहे. आणि आता आपण आहोत जळगाव रोडवर. हा आहे जळगाव रोड आणि हे समोर तुम्ही बघताय, हे समृद्धी महामार्ग आहे. तर हा नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग आहे. आणि मी आता उभं आहे इथं जळगाव रोडवर. जळगाव रोड बघा मित्रांनो, किती चांगला बनलेला आहे आता पहिल्यापेक्षा. पूर्ण सिमेंट रोड झाला आहे जळगावपर्यंत. आणि माझ्या मागचं वातावरण तुम्हाला काय सांगू, बघा तुम्ही किती सुंदर आहे. हे बघा, डोंगर वगैरे किती हिरवं झालेलं आहे. तर चला मित्रांनो, दाखवूया पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही आलो शिरोडीमध्ये आणि शिरोडीत आम्ही पाहुण्याच्या घरी जाऊन आलेलो आहे. तर पोहे वगैरे खाल्ले, चहा पिलो आणि नाश्ता पाणी करून आम्ही आता निघलो आहे पुढं. तर ते माझा आजारी चालायला लागलं, डोक्यामध्ये टाके वगैरे पडलेले आहेत. तर त्याला आपण बघितलं, त्याला भेटलो आणि आता आम्ही चाललो डोंगरगावला, डोंगरगावच्या महादेवाला. तर हे बघा मित्रांनो, हा बघा, हा एक गावाचा रस्ता. आणि बघा, आम्ही शिरोडीच्या बाहेर निघलेलो आहे आता. आता आम्ही 3 किलोमीटर जवळपास आलेलो आहे बाहेर आणि 2 किलोमीटरवर आहे डोंगरगाव. तर हे डोंगरगावाचं तुम्हाला डोंगर दाखवतो. हे बघा, इथं जायचं आहे आपल्याला. हे डोंगर आणि डोंगरावर मंदिर बघा, हे महादेवाचं मंदिर आहे. आणि आपण तिथे चाललोय सध्याला. गाडी चालतोय, मी बसलोय स्वप्नीलच्या गाडीवर आणि समोर माझी गाडी घेऊन चालले आदित्य आणि प्रणय. आम्ही चारही जण आहोत, आलेलो आहे. किती अरे तिकडून चालला नरसड्या हो. चालेल का गाडी चालून? चुकीच्या रस्त्यावर चालले. तर मित्रांनो, डोंगरगावचा घाट चढायच्या आधी हे बाजूलाच बघा, इथं गणपती मंदिर आहे. किती सुंदर आहे बघा. हे बघा, आता आपण थोडं वरती आलो आहे. हे बघा, हे मंदिर आहे इथं आणि इथं एक मंदिर आहे, जनार्दनाय नम. तर दोन मंदिर आहे मित्रांनो इथं. आणि इथून घाट स्टार्ट झालेलं आहे. हे बघा, हे डोंगर, याच्या मागं आणखी उंच डोंगर आहे. आणि हा डोंगरगावच्या महादेव मंदिरात जाणारा रस्ता. हे बघा, पाण्याची टाकी, इकडे एक पाण्याची टाकी आहे.
घाट घाट दमन चालायचे. हां, रस्ता माहीत नाही ना, तर पुढं नका जाऊ, मागं थांबा आमच्या. समजले का?
वरती जायचं का आणखी?
हां, तू हलका मस्त गाडी बेस <laughs>
हलका माणूस आहे ती बरे.
तिथं बेस गाडी बेस.
अरे आले इकडे इकडे मामाचं वजन एवढं आहे की गाडी चढून नाही.
हां, पहिले ते गाडी जुनी आहे, चढत नाही वरती.
चला येतो काय.
100 किलोचा मामा आहे तुमचा. <laughs>
मी फक्त 52 किलोच आहे. 100 आणि 52 म्हणल्यावर 152 किलो.
152.
आमच्या दोघांचे मिळून मी आहे 65, 65.
तर मित्रांनो आलो आता आम्ही डोंगरावर आणि हे बघा समोर आहे महादेवाचं मंदिर. तर खास म्हणजे आपण आलो आहे महादेवाचं दर्शन करायला. आणि मित्रांनो वातावरण बघा किती सुंदर झालेलं आहे, एकदम आभाळ वगैरे आलेलं आहे. या साईडला बघा तुम्हाला दिसतंय की नाही, पवनचक्की आहेत या साईडला. आणि या साईडला बघा डोंगर वगैरे. आणि माझे माम सासऱ्यांचं गाव आहे या साईडला, जिथं आम्ही गेलतो शिरोडी. आणि या साईडला छोटी शिरोडी आहे आणि या साईडला मोठी शिरोडी आहे या डोंगराच्या पाठीमागे. आणि या साईडला पण बघा मित्रांनो, इतकं मस्त बनलेलं. आता इकडे काहीतरी बांधकाम चालू आहे, मित्रांनो तुम्हाला दाखवतो. हे बघा इथं कार्यक्रम वगैरे करण्यासाठी इथं म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणात भंडारे वगैरे होतात. तर त्यासाठी इकडे बघा बांधकाम चालू आहे, मोठा हॉल वगैरे बनवत आहेत, जेणेकरून पाणी पावसाचा त्रास होणार नाही भंडाऱ्यामध्ये. किंवा जत्रा भरत असते इकडे 15 दिवसासाठी, जत्रामध्ये काही लोकांना जास्त त्रास व्हावा नाही त्यासाठी इथं हॉल वगैरे बनत आहे. आणि जे फरशी वगैरे हे आधी काहीच नव्हतं, ही जागा पण कमी होती, ही जागा थोडी वाढलेली आहे. तर चला मित्रांनो जाऊ आता आपण मंदिरामध्ये. हर हर महादेव. तर मित्रांनो हा नजारा बघा, एक नंबर म्हणजे एकदम सुंदर नजारा. हे बघा ढग डोंगर, त्यानंतर हिरवगार वातावरण सगळं. आणि इथं हे बघा हे दोघं जण हे कार्टूनसाठी फोटोशूट चालू आहे यांचं. आणि हे बघा इथे खालीच विहीर आहे.
त्या विहिरीत मला लोटून नाही ना लागत.
आणि हे बघा हे छोटे मोठे तलाव पण आहे तिथं, पाणी साचलेलं आहे म्हणजे. हे बघा इथे पॉवर हाऊस आहे. आणि या साईडला आहे शिरोडी गाव.
चालू इथं.
हे बघा या साईडला जे दिसते ना आपल्याला, हे बघा या साईडला इथं, इथून आलो आम्ही आता.
तिकडून आठवण. नमस्कार मित्रांनो, मी किती काटर बसलेलो आहे.
चला आता.
मी एक व्हिडिओ काढलो.
आणि माझ्यासोबत हे बघा हे कार्टून. ए बा दादू इकडे. इतक्या कोपऱ्यात जायची गरज नाही आहे, समजले ना? तिथे खाली गेलं ना तर आपला ब्लॉग एकदम व्हायरल होऊन जाईल फास्ट.
तर मित्रांनो, मी 1.5 महिन्यानंतर दिसतोय तुम्हाला.
ब्लॉगिंगमध्ये.
ब्लॉग असं माय बिना असं जरा सुन सुन वाटत असेल ना, आहे ना?
तर मित्रांनो, माझे माम सासरे पण आले गाडी घेऊन. हे बघ, ही अल्टो. हे पण आलेत बघा आमच्या बघा. यांना माहीत होतं आम्ही तर येणार आहे डोंगरगावला, तर हे पण गाडी घेऊन आले आमच्यासोबतच पाठीमागून. हे बघा किती मोठी टीम झाली आता. मा बंद करता नाही ना गाडी आता? गाडी बंद नाही करता ना म्हणलं?
नाही केले पण दोन तीनदा.
हो का?
हा.
हा, झाली म्हणजे चार्ज. <laughs> तेवढं नाही तर अवघड असं आणखी बाबा.
नाही नाही, आता अरे बाबा तिथं नाही ते. आता काही नाही, आता करायला तसंच पाहिजे.
तर मित्रांनो, आलो आता आम्ही वरती डोंगरावर आणि बघा पाठीमागं माझ्या हे मंदिर आहे महादेवाचं. हे बघा, हे माझे सासरे बाबा आहेत आणि पोरं बी आहे.
पोरगी.
आणि समोरचा व्ह्यू बघा काय मस्त दिसतोय. हे बघा डोंगर एकदम सुंदर. हे मंदिरच्या पाठीमागच्या साईडला आता मी चला चाललो पुढं. हर हर महादेव, हर हर महादेव. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
कोणची आहे बहिणी झाल्या.
काय झालं?
तू फोटो काढू लागले, हिंड खिचकला खाली पडला. बरं झालं इथं नव्हतं काढत नाही तू.
हे मंदिर आहे मित्रांनो.
खाली डायरेक्ट मग काय निश्चय.
हे बघा मित्रांनो, अशी सुंदर महादेवाची पिंड आहे इथं. आणि मंदिराच्या गाभाऱ्यात आलो आहे आपण आता. दर्शन केलं भेटतो तुम्हाला. श्री शिवाय नमस्ते. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
ओम नमः शिवाय. हर हर महादेव. वा, बघा ही बैलगाडी किती छोटी दिसते. आणि हे मंदिर समोरून.
सेल्फी काढू का?
तर मित्रांनो, या साईडला भरपूर जोरात पाऊस चालू झालेला आहे आणि पाऊस इकडे आमच्याकडे येतोय.
सेल्फी पण काढ, एक फोटो पण काढू. लागत नाही.
तर आम्ही आता पटकन आवरून खाली जातोय, कारण की जर मंदिरातून निघलो तर खाली कुठंच थांबायला जागा नाही, मग डायरेक्ट खाली जावं लागणार आम्हाला. जवळपास समजा 1-1.5 किलोमीटर असेल ना खाली डोंगरचं घाट.
अरे इथं ये ना, इथं ये.
तर त्यामुळे आम्ही जरा लवकर निघतो आता.
तिथंही भारी.
हे बघा, इथून पाऊस किती जोरात येतोय. हे पहा मित्रांनो, सगळं पांढरं पांढरं झालं बघा हे ढग आणि हे डोंगर पूर्ण झाकून गेले, एवढा पाऊस येतो बघा इकडून. आणि हे मंदिर बघून घ्या आणखी एकदा.
मामाला काढायला लाव ना.
हर हर महादेव. चला ए चला पोरांनो खाली चला.
मामा, मामा, एक फोटो
हां
तिघां.
मित्रांनो, वातावरण बघा किती सुंदर इथलं.
यो हात हटतो का पडतो?
हे बघा, हा जिना खाली जायसाठी आणि इथून हा सिमेंट रोड आहे
लय आहे तुला.
आणि हा जिना आहे.
माहीतच आहे.
अरे खाली बघून चला पोरा, होय मोबाईल नंतर बघा. आणि मामा निघलेत वाटतं, गाडीचा आवाज येतोय.
अरे ते फुल म्हणून
हे बघा, ह्या पायऱ्या आहेत.
तूच गायब होऊन टाकलं.
ए चला रे पोरा हो.
ना, चला ना, चला ना. त्यांना म्हणा आमच्या गाड्या तुमच्या गाडीवर भांडून झाली.
<laughs>
एखादी गाडी तुमच्याकडे नाही का वरती जमते. अरे दोन गाड्या बसून जातात त्यांच्याकडे.
बरोबर, आपण त्या गाडीत आलो असतो छोट्या.
तेच
म्हणले होते ते बाबा, म्हणले बी होते.
शिल्लक झालो ना.
<laughs> तर मित्रांनो, मामाने गाडी काढली आता. हे बघा, हे निघले मामा आणि त्यांचे मित्र आहेत सोबत. त्यांनी पण खूप कॉपरेट केलं आम्हाला. हे बघा मित्रांनो, हे छोटं मंदिर इथे खाली. <laughs>
पिल्लर मागवायला असं आहे. त्याला भला शिव घेऊन पुढे.
आणि मामा गेलेत पुढं, निघले ते. आता आम्ही पण चाललो आहे. छोटे मामा पण आले आहेत घरी, तर त्यांना भेटायचं आहे. आणि मग इथून निघू पटकन, जाऊ परत शिरोडीला आणि मग संभाजीनगरसाठी निघू लगेच. तर मित्रांनो, निघलो आता आम्ही गावाच्या बाहेर. ते मामांना वगैरे भेटलो मी. आणि हा आहे आता फुलंब्री जाणार रस्ता. आम्ही लागलो आहे रस्त्याला. आणि बघा, हे आहे डोंगर गावचं, जिथं आपण गेलतो मंदिरात. हे बघा, इथून दिसतंय डोंगर आणि हे महादेवाचं मंदिर.
आणि हे हा इकडं गावाचा रस्ता शिरोडी, इकडे शिरोडी, हे डोंगरगाव. आता आपण चाललो आहे संभाजीनगरच्या रस्त्याने. तर चला मित्रांनो, भेटतो पुढं आणखी तुम्हाला. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे हरसू सावंगी आणि सकाळी इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ बघितला, तर ते व्हिडिओ हे बघा, हा होता बघा, इथं म्हशीचा गोठा आहे आणि हा ट्रक डायरेक्ट बघा, हे हा हायवे पाठीमागं या रस्त्यानं होऊन इकडं आला डायरेक्ट. सकाळीच आम्ही रीलमध्ये बघितलं इंस्टाग्रामच्या, तर आता ते कुठं झालं नेमकं त्याचा पत्ता आम्हाला आता लागला बघा. हा फुलंब्रीहून छत्रपती संभाजीनगरला जाणारा मार्ग आहे आणि ह्या मार्गावर झालेला आहे बघा हा सीन. तर मित्रांनो, आलो आता घरी आणि कपडे वगैरे बदलले, फ्रेश झालो आहे आणि आता थोडंसं जेवण करतो आणि लागतो ड्युटीच्या तयारीला. तर स्वप्नीला सांगितलं जार भरायचं, तो भरत असेल तोपर्यंत मी थोडंसं खाऊन घेतो आणि मग निघू. तर बघा, जेवणामध्ये गोबीची भाजी आणि चपाती आहे. सकाळी मी याच ताटात जेवलो होतो आणि हेच ताट उरलेलं तिने झाकून ठेवलं आणि ते दिलं मला. <laughs> बघा, प्रतीक्षाने तेच ताट दिलं मला वापस. तर मित्रांनो, या जेवायला. <laughs> पिल्लू. <laughs> तर मित्रांनो, चला जेवण करतो आणि मग भेटतो तुम्हाला.